नांदेडमधून नांदेडच्या मुदखेडमध्ये tehsildaranchi कार फोडली आहे. संतप्त शेतकऱ्यांनी ही कार फोडल्याची माहिती मिळते. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, जय जवान जय किसान म्हणत संतप्त शेतकऱ्यांनी tehsildaranchi गाडी फोडली आहे. नांदेडच्या मुदखेड तहसील कार्यालयासमोरील हा प्रकार आहे. आपण या दृश्यांमध्ये पाहू शकतो, ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय असं बोलत अपशब्द वापरण्यात आलाय. शेतकऱ्यांचे अजून पैसे पडले नाहीत, अस शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली असं देखील या शेतकऱ्यानं म्हटलंय. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी संजय सूर्यवंशी आपल्यासोबत जोडले गेलेत. संजय, अतिशय महत्त्वाची घटना समोर येते, एका शेतकऱ्याने tehsildaranchi गाडी फोडली आहे. काय घटना नेमकी या ठिकाणी घडली आहे?
निश्चितच नांदेड जिल्ह्यातील शेतकरी मागील दोन महिन्यापासून पावसाने जे नुकसान झाले त्यामुळे हैराण झालेला आहे, हतबल झालेला आहे. नांदेड जिल्ह्यात जवळपास साडेसहा लाखहून अधिक हेक्टर पिकांचं नुकसान झालेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार शासनाने केलेला आहे. अत्यंत तुटपुंजी रक्कम जे अनुदानाची रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली, त्यामुळे अशा प्रकारे शेतकरी आता संतप्त झाल्याचं चित्र नांदेड जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. नांदेडच्या मुदखेड तहसील कार्यालयासमोरचा हा प्रकार आहे. एका शेतकऱ्याने जय जवान जय किसान म्हणत संतप्त झालेल्या शेतकऱ्याने अक्षरशः tehsildaranchi गाडी फोडलेली आहे.
नक्कीच नक्कीच संजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
शेतकरी.
आपण पाहतोय अतिवृष्टीने शेतकरी बेजार झालेला आहे, त्याला मदत मिळत नाहीये आणि हाच संताप या शेतकऱ्याकडून व्यक्त करण्यात आल्याचं आपण पाहतोय.